नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग सकाळ झालेली आहे आणि आता मस्त मी फ्रेश झाले आणि आता चहा दूध पण आलेलं आहे. एकीकडे बटाटे उकडायला ठेवलेत कारण आज पोरांची शाळा असल्यामुळे. आणि आता चहा पण घ्यायचा आहे मला, या तुम्ही पण चहा प्यायला. आणि आता मस्त मी पीठ पण मळून घेते आणि पोरांच्या डब्याची तयारी करते. चला तर मग आता दिवाळीच्या सुट्ट्या मुलांच्या संपल्या, आता शाळेला सुरुवात झाली आहे. आता सकाळी उठायचं, पोरांचा डबा बनवायचा, आपले घरातले डेलीचे रोजचे कामं करायचे. हे आता सुरू झालं आपलं, आपल्या मागे आता रोजचीच कामे. हे बघा पोरांचा डब्बा आवरला आणि आता मस्त म पूजा करायला आले. आणि आता अगोदर मस्त मंदिर पुसून घेते आणि नंतर मस्त अशी देवपूजा करते. कारण पोराचं आवरलं ना, मुलं शाळेत जातेत, मग आपलं आपलं रोजचं निवांत सगळे कामं आवरतेत. आता मी डब्बा झाला की लगेच पूजा करून घेते आणि पूजा झाल्यावर मग बाकीचे आपले कामं सगळे आवरून घेते. बघू शकता तुम्ही आता मस्त असं.
हे बघा मस्त आता मेथीची भाजी बनवायली. मसूरची डाळ भिजू घातलेली आहे, टमाटे चिरून घेतले आणि मस्त अशी दोन तीन वेळेस कोद मेथी धुवून घेतलेली आहे आणि आता छान अशी भाजी बनवते मी. हे बघा मस्त अशी मेथीची भाजी आपली रेडी झालेली आहे. छान बघू शकता तुम्ही. पोळ्या करायला मी ट्रिक म्हणजे असे मी पोळ्यांचे मस्त असे सगळे असे बॉल बनवून घेते पोळ्या करण्यासाठी. म्हणजे एकदम फास्ट अशा पोळ्या होत्या आता आणि पटकन होत्या आता, त्यामुळं मी असं करून घेते आणि फास्ट लाटून घेते, मग लवकर होऊन जातात आपल्या चपात्या. हे बघा मस्त अशा छान आपल्या पोळ्या सुरू आहेत, बघू शकता तुम्ही.
घरातली सगळी कामं आवरली आणि आता मला अचानकच गावाकडे यायला लागलं. आणि आता मी गावाला आले माझ्या काकूसोबत आणि आता वर पाटीवर उतरलोय आम्ही. आणि आता खाली गावात पायी चालत जायचा रस्ता आहे, त्या रस्त्याने जातोय कारण खाली गाड्या येत नाहीत, संध्याकाळीच गाड्या येतात गावामध्ये. त्यामुळं आता आम्ही वर उतरून पायी चाललोय खाली. चला तर मग आम्ही दोघी जात आहोत बोलत आणि खाली रस्ता खूप लांब आहे त्यामुळं गप्पा मारत चाललोय आम्ही. कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.